नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या एक महिन्यापासून बऱ्याच जणांचे जातकांचे फोन येत आहेत की वैवाहिक जीवनामध्ये जरा भांडण होत आहे, जरा पडल्यामुळं हाड मोडलेला आहे, हाताचं हाड मोडले, पायाचं हाड मोडले, काहीतरी हाताला पायाला अपघात झालेला आहे. अशा बऱ्याच जणांचे फोन सध्या काय यायला लागलेत याचा जरासा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर एक गोष्ट मला त्यामध्ये जाणवली, त्यांचं वय साधारण म्हणजे ज्यांचा जन्म बघितला होता मी तर तीन डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि ते बावीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी या दरम्यान बऱ्याच जणांचे जन्म झालेले मला आढळले. म्हणजे आता आपण जर बघायला गेलं तर साधारण त्रेचाळीस चव्वेचाळीस वय अशा व्यक्तींचं आहे. म्हटलं काय कारण असावं की ह्या लोकांचे सध्या असे फोन जास्त करून येतात. तर त्याचा जरा मी अभ्यास केला, त्यावेळेचा जरा ग्रहमान मी काढून बघितलं तर त्या ग्रहमानामध्ये एक गोष्ट मला प्रामुख्याने जाणवली, ती म्हणजे या दरम्यान कन्या राशीमध्ये शनी आणि मंगळ हे कुंडलीमध्ये सगळ्यांचेच एकत्र आहेत. म्हणजे एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, ज्यांचा जन्म तीन डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते बावीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी या दरम्यान झालेला आहे, म्हणजे डिसेंबर एक्क्याऐंशी, जानेवारी बे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, जुलैच्या बावीस तारखेपर्यंत आणि एकोणीसशे ब्याऐंशी सालापर्यंत ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांच्या बाबतीमध्ये या घटना जरा जास्त घडत आहेत. याचं कारण असं आहे मित्रांनो की कन्या राशीमध्ये मंगळ हा अत्यंत शत्रू राशीमध्ये असा हा मंगळ समजला जातो आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे म्हणजे या दरम्यान जन्मलेल्या लोकांच्या कुंडलीमध्ये आहेच, मग ती स्त्री असू दे किंवा महिला असू दे, त्यांना वैवाहिक जीवनामध्ये कटकटी किंवा कोणाचा तरी वियोग होणे, नवरा बायको वेगवेगळे राहणे, त्यानंतर ऑपरेशनचे प्रसंग येणे, असे अनेकविध म्हणजे मुलांची लग्न ठरत नाही आहेत, मग ते काही फसवणूक होत असेल कुठल्याही पैशाच्या दृष्टिकोनातून, जमिनीच्या व्यवहाराच्या दृष्टिकोनातून, असे प्रसंग ह्या लोकांच्या बाबतीमध्ये भरपूर घडत आहेत सध्या. आणि कुंडली तर अशी सांगत असते की ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये कन्या राशीचा मंगळ आहे त्यांना हा नेहमीच धोका हा जाणवतोय. त्यामुळं ह्या लोकांनी जास्त करून दक्षता घ्यायची आहे. तुम्ही कुंडली काढून बघा, ज्यांच्या ज्यांच्या जन्म या दरम्यान झालेला आहे त्यांच्या कुंडलीमध्ये शनी आणि मंगळ हे कुंडलीमध्ये एकत्र असणार आहेत. आणि शनी हा लोखंडाचा कारक आहे आणि मंगळ हा रक्ताचा कारक आहे. म्हणजे शस्त्राने त्या व्यक्तीला काही इजा पोहोचणे आणि त्यातून रक्त वाहणे म्हणजे ॲक्सिडेंट होणे किंवा मारहाण होणे. आणि सध्या सुद्धा आपण बघू शकतो की सध्या पुण्यामध्ये सुद्धा मारहाणीच्या घटना इतक्या वाढलेल्या आहेत, म्हणजे सगळीकडेच वाढलेल्या आहेत. बीडमध्ये मध्ये मोठी माजी सरपंचाची हत्या झाली, निर्घृणपणे झाली. ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत सध्याच्या घडीला, या सुद्धा घडण्याचं कारण असं आहे की सध्या मंगळ सुद्धा मिथुन राशीमध्ये आहे, म्हणजे तो बुधाच्या राशीमध्ये आहे आणि ह्यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा मंगळ हा बुधाच्या राशीमध्येच आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला बुधाच्या राशीमध्ये मंगळ येतो त्यावेळेला अशा घटना घडायला चालू होतात. अशा घटना याचा अर्थ असा आहे की पती पत्नी असून वेगवेगळं राहण्याचे योग येतात. त्यानंतर मुलांच्या लग्न होण्यामध्ये अडचणी येतात, फसवणूक होते आर्थिक व्यवहारामध्ये, ॲक्सिडेंट होतात. ॲक्सिडेंटपासून भावंडांशी पटण्याचा फार मोठा भाग येतो, भावंडा भावंडांमध्ये वाद होतात. शनी आणि मंगळ एकत्र असल्यामुळे कायद्याच्या बाबतीमध्ये भावंडांशी भांडणं होतात. तर ह्या सगळ्या गोष्टीपासून ह्या लोकांनी सगळ्यात जास्त जपायचं आहे. जपायचं आहे म्हणजे साधारण सावकाश वाहन चालवणे या गोष्टी आहेतच, शस्त्रापासून लांब राहणे, पण त्याच्याबरोबरच ज्यांची ही जन्मतारीख आहे या दरम्यान त्यांनी किमान अष्टविनायक यात्रा एकदा करावी, गणपती अथर्वशीर्ष रोजच्या रोज म्हणावे, रोजच्या रोज ऐकावे, संकटनाशन स्तोत्र, ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्यक्तींनी केली पाहिजेत. जर तुमच्या कुंडलीमध्ये जर कन्या राशीमध्ये मंगळ किंवा मिथुन राशीमध्ये जर मंगळ असेल, चेक करू शकता तुम्ही, तीन अंकामध्ये जर मंगळ आणि सहा अंकामध्ये जर मंगळ असेल तर तुम्हाला नेहमी सांभाळून राहायचं आहे. आणि शनी मंगळ जर युती असेल तर हे नेहमीच धोकादायक असतं. अशा व्यक्तींना अल्प आयुष्य मिळतं, मिळू शकतं, ह्यापासून जपायला पाहिजे. मग ते स्वतःला मिळू शकतं किंवा आपल्या जवळच्या लोकांना किंवा पतीला पत्नीला अशा गोष्टी भोगाव्या लागतात. त्यामुळं अत्यंत सांभाळून अशा व्यक्तीने राहा. आपण ज्योतिष बघायचं आहे म्हणजे काय बघायचं आहे, पुढे स्पीड ब्रेकर आहे का हे बघायचं आहे, पुढे काय होणार आहे हे आपण बघायचं नाही आहे. कारण पुढे जर आपल्याला दिशादर्शक सांगतोय की स्पीड ब्रेकर आहे तर वाहन आपण सावकाश चालवू शकतो आणि यासाठीच कुंडली बघायची असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तुमच्या कुंडलीबद्दल तर आम्हाला संपर्क नक्की करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला नंबर आहे. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला नक्कीच तुम्हाला कुंडलीबद्दल मार्गदर्शन करू. नमस्कार.